Hello friends, Royal Chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण एक खूप छान रेसिपी बघणार आहोत.
जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा.
वाव, हे बघा आपला हा नाश्ता इतका सुंदर झाला आहे, टेस्टी झाला आहे आणि मुलं पण अगदी आवडीने खातील. हा अगदी खूप पौष्टिक आहे. चला तर मग बघूया आपण हा नाश्ता कसा बनवायचा आहे ते. आज आपण कॉलिफ्लॉवरचा खूप अगदी छान नाश्ता बनवणार आहोत. त्यासाठी मी दीड कप कॉलिफ्लॉवर आहे हा किसून घेतलेला आहे आणि चांगला धुवून घेतलेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण एक छोटा कांदा बारीक चिरून घालायचा आहे, एक छोटा टोमॅटो बारीक चिरून घालायचा आहे, खूप सारी कोथिंबीर घालायची आहे, त्याच्याने अगदी खूप छान नाश्ता बनेल. त्याच्यानंतर एक टेबलस्पून आपण आलं लसूण घातलेलं आहे. दोन मी हिरव्या मिरच्या घातल्या आहेत बारीक चिरून. जर लहान मुलांना आपण देणार असाल तर एकच हिरवी मिरची घाला. त्यानंतर थ्री फोर्थ कप मी बेसन घेतलेलं आहे, दोन टेबलस्पून तांदळाचं पीठ घातलेलं आहे. थोडीशी आपण हळद घालूया, थोडीशी अगदी कलरसाठी लाल मिरची पावडर घालूया, अर्धा टीस्पून धने जिरे पावडर घालूया, चवीप्रमाणे मीठ घालूया. चवीप्रमाणे मीठ घातलं आहे. मी थोडे चिली फ्लेक्स घातलेले आहे. जर मुलांना तुम्ही देणार असाल तर मग हिरवी मिरची एस्केप करा आणि थोडीशी चिली फ्लेक्स घाला, म्हणजे त्याच्याने चव येईल. आता हे सर्व आपण मिक्स करूया. यामध्ये आपण दोन टेबलस्पून दही घालणार आहोत आणि हे सगळं मिक्स करूया. हे सगळं मिक्स केलेलं आहे, पण हे मिश्रण मला थोडंसं असं घट्ट वाटतं आहे, तर मी अगदी दोन टेबलस्पून फक्त पाणी घालणार आहे. सगळं मिक्स करून घेतलं आहे. ह्याचे दोन भाग केलेले आहेत. एका ट्रेला मी तेल लावून घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण एक भाग थापून घ्यायचा आहे. भांड्यामध्ये एका मोठ्या मी पाणी गरम करायला ठेवलं आहे. ट्रेमध्ये आपण मिश्रण हे आता चांगलं पसरवून घेतलेलं आहे. पाणी चांगलं गरम झालं आहे. त्यामध्ये खालती एक स्टँड ठेवला आहे, त्याच्यावरती ट्रे ठेवला आहे. आता ह्याच्यावरती आपण झाकण ठेवायचं आहे आणि बारा ते पंधरा मिनटं आपण याला स्टीम द्यायचं आहे. विस्तव आपण मीडियम ठेवला आहे. पंधरा मिनटं झाली आहे, विस्तव बंद करूया. ट्रे बाहेर काढून आपण थंड करायला ठेवायचा आहे. आपण निम्मा पोर्शन जो काढून ठेवला होता त्याचा आता निराळ्या पद्धतीने नाश्ता बनवणार आहोत. आता ह्याच्यामध्ये आपण वन फोर्थ वाटी आपण गव्हाचं पीठ घालूया. आता आपण गव्हाचं पीठ टाकलं आहे, त्याच्यामुळे आपण थोडंसं मीठ अजून घालूया आणि थोडीशी लाल मिरची पावडर, थोडीशी आपण हळद घालूया आणि मिक्स करूया. हे मिक्स केलं आहे, त्याच्यामध्ये आपण थोडं थोडं पाणी घालून पातळसारखं आपण सा हे बनवून घ्यायचं आहे मिश्रण.
मिश्रण आपण थोडं सैल करून घेतलं आहे, बघू शकता आपण. खूपच पातळ नाही करायचं आहे, जसं आपण भज्याचं पीठ करतो तसं. हे आपण दहा मिनटं आता बाजूला ठेवूया. हे थंड झाल्यानंतर आपण ह्याच्या वड्या कापून घ्यायच्या आहेत. पॅन गरम करायला ठेवलं आहे, थोडं तेल घातलं आहे. वड्या आपण अरेंज करून ठेवल्यात. कडेने थोडं तेल घातलं आहे. आता दोन्ही बाजूनी आपण छान कुरकुरीत अशा शॅलो फ्राय करून घेऊया. आपण उलट करून घेतलं आहे, परत बाजूनी थोडं तेल घातलं आहे. आता हे छान कुरकुरीत आपलं शॅलो फ्राय करून झालं आहे. आता हे काढून घेऊया. आता हाच पॅन आपल्याला वापरायचा आहे. अजून थोडंसं तेल घातलं आहे. आपण हे दुसऱ्या पद्धतीने सुद्धा बनवू शकतो. जर आपल्याला स्टीम काढून मग त्याच्यासाठी वेळ नसेल तर आपण हे थोडंसं असं तेलावरती छान अगदी क्रिस्पी असं फ्राय करून घेऊ शकतो. ही पण पद्धत खूप छान आहे, लवकर होणारी आहे आणि खूप टेस्टी लागतं हे पण अगदी खमंग. आता बाजूने आपण थोडंसं तेल घालूया. बाजूने तेल घातलं आहे, मंद विस्तव ठेवला आहे. दोन तीन मिनटं आपण झाकण ठेवूया. झाकण काढलेलं आहे, उलट पण केलेलं आहे. आता बाजूने आपण परत थोडंसं आपण त्याला तेल घालूया. परत दोन मिनटं आपण झाकण ठेवूया. आता हे आपल्या दुसऱ्या पद्धतीने सुद्धा बनवून झालं आहे. इतकं मस्त छान कुरकुरीत झालं आहे. आता आपण हे सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. असं आपण कट करून मुलांना डब्यामध्ये द्यायला देऊ शकतो किंवा नाश्त्याला सुद्धा देऊ शकतो. हे आपण दोन्ही प्रकारे हे बनवू शकतो आणि इतकं छान पौष्टिक आहे अगदी. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशा छान छान रेसिपीज बघूया. धन्यवाद.